नगर मनमाड महामार्गावर राहुरी तालुका हद्दीत गेल्या 6 दिवसात 4 ठिकाणी अपघात होऊन 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. बुधवारी सायंकाळच्या सुमारास राहुरी खुर्द येथे दोघेजण मोटरसायकलवर रस्ता पार करत असताना त्यांच्या मोटरसायकलला एका कंटेनरनं जोराची धडक दिली. यावेळी झालेल्या अपघातामध्ये सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश साबळे जागीच ठार झाले, तर एक जण बालंबाल बचावले आहे. सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश दत्तू साबळे वयवर्ष 68 आणि राहुरी कॉलेजचे सेवानिवृत्त प्राध्यापक रामनाथ डोके हे दोघेजण 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी फिरायला गेले होते. त्यानंतर ते मोटरसायकलवर घरी परत येत असताना राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनीसमोर नगर मनमाड महामार्गावर रस्ता पार करीत होते. त्यावेळी राहुरीकडून नगरकडे जाणाऱ्या एका कंटेनरनं त्यांच्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. यावेळी प्रकाश साबळे हे रस्त्यावर पडले आणि कंटेनरचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्यानं ते जागीच ठार झाले. प्राध्यापक रामनाथ डोके हे बाजूला पडल्यानं सुदैवानं ते बचावले गेले. नगर मनमाड महामार्गावर गेल्या 6 दिवसात 4 अपघात झाले असून 4 जणांचा बळी गेलाय. नगर मनमाड महामार्गावरील रस्ता अत्यंत धोकादायक बनला असून खड्ड्यांच्यामुळे वाहतुकीस असुरक्षित बनलाय. सोमवारी ज्ञानदेव बलमे या तरुणाचा MIDCत जाताना अपघाती मृत्यू झाला, तर गुहा येथे झालेल्या अपघातात अकोले येथील एकाचा मृत्यू झाला होता. 6 दिवसांपूर्वीही विद्यापीठ परिसरात सुभद्रा जगधने या महिलेचा अपघातामध्ये मृत्यू झाला होता. त्यापाठोपाठ लगेचच राहुरी खुर्द येथे हा अपघात होऊन सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश साबळे हे ठार झालेत. प्राध्यापक डोके हे गंभीर जखमी असून त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलंय. त्यामुळे गेल्या 6 दिवसांच्या अपघातामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं नगर मनमाड रस्ता हा मृत्यूचा सापळा बनला असून या रस्त्याचं सुरू झालेलं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी मागणी सर्व स्तरातून केली जात आहे. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.